गाईज, आज आहे गुढीपाडवा आणि संडे आहे आज, तर माऊला संडेची सुट्टी नाही भेटत म्हणून मीच व्लॉग बनवते आज. आणि मग आता माझ्या मगाशीच आम्ही गुढी उभारायची तयारी केली होती. आता आमची गुढी उभारून झालेली आहे. तर माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून आणि माझ्याकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गणशूने सांगितल्याप्रमाणे त्यांनी इथे सर्व गुढीची तयारी केलेली आणि छान पद्धतीने गुढी उभारलेली. लास्ट टाईम मी घरी होते, पण ह्या टाईमला मला सुट्टी नव्हती म्हणून गणशाने व्लॉगिंग केलं आहे. जॉबवरून आले तशीच पल्लवीने कॉल केला की गावातल्या उरसाला चल, म्हणजे तळेगावातला उरूस असतो गुढीपाडव्याला, डोळसनाथ महाराजांच्या मंदिराचा म्हणजे त्यांचं उत्सव असतो, म्हणजेच यात्रा उरूस जे पण असेल ते आपल्या भाषेमध्ये. सो तिकडे गेलो मी, अवधूत आणि पल्लवी, गार्गी होती सोबत. गणशूला घेऊन जाणार होतो पण क्राऊड बघू शकता आणि आम्हाला माहिती आहे उरसामध्ये किती गर्दी असते, त्यामुळे गणशूला मी घेऊन नाही गेले, ती थोडी नाराज झालेली, पण ठीक आहे. आणि नंतर आम्ही गेल्या गेल्या पहिल्यांदा पेटपूजेचं पाहिलं, थोडंसं खाल्लं, कारण की जॉबवरून आलेलो त्यामुळे खूप जास्त भूक लागली होती. नंतर गेलो मंदिरामध्ये. तुम्हाला इथे पूर्ण मंदिराचा परिसर दाखवला आहे मी, सो तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीने मंदिर आहे. मी पहिल्यांदाच गेले होते, खूप दिवसांचं जायचं चाललेलं आहे या मंदिरामध्ये, पण राहून गेलं. पण चांगल्या शुभ दिवशी जाण्याचा योग आला, त्यामुळे छान वाटलं मंदिर पाहून. आणि इथे मंदिराचा डेमो पण पुढे दिला आहे की अशा पद्धतीने मंदिर बांधणार आहे म्हणून. तर अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये होतं मंदिराचं काम, सो तरी त्यांनी बऱ्यापैकी छान असं सजवलेलं. आणि गर्दीचं म्हणजे इतक्या प्रमाणात गर्दी होती, पण सुंदर पद्धतीने दर्शन झालं. मेन म्हणजे मला आतमध्ये शूटही करता आलं, कोणी काही बोललं पण नाही. मी भरपूर सारं शूट केलं तिथे. तर हा मंदिराचा डेमो आहे, त्यांनी तो समोर मांडलेला. जसं की प्रत्येक मंदिरामध्येच तुम्हाला माहिती आहे, नवीन जर काय मंदिर नवीन म्हणजे नवीन पद्धतीने रिनोव्हेशन वगैरे करणार असेल तर त्याचा डेमो एक ठेवलेला असतो समोर. तर ह्या मंदिराचं पण एक खूप छान पद्धतीने डिझाईन केलं आहे आणि ते लवकरच पूर्ण होईल अशी म्हणजे नाही का आपल्याला सगळ्यांना बघायला पण मिळेल अशी अपेक्षा. आणि इथे पूर्ण मंदिर फुलांनी सजवलेलं, म्हणजे इतक्या सुंदर दगडांमध्ये ते मंदिर आहे ना, एक वेळ नक्की तुम्ही अवश्य तिथे जाऊन भेट देऊ शकता. मी खूप सारे फोटो काढले, रील्स काढले, सो ते तुम्ही जाऊन इंस्टाग्रामवरती चेकआउट करा. जास्त डिटेल्समध्ये तुम्हाला तिकडे पाहायला मिळेल. एक मी छान असे यात्रेचा पूर्ण व्हिडिओ बनवला आहे, रील्स. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो दर्शन वगैरे घेऊन. गर्दी तर तुम्ही पाहिलीच. आमच्यासोबत गार्गी होती, मग गार्गीला इथे अवधूतने बसवलेलं खेळण्यामध्ये, तर मग आम्ही पण आलो, मग आम्ही पण तिच्यासोबत एन्जॉय करत होतो आणि गार्गी घाबरत पण नव्हती, खूप सुंदर पद्धतीने एन्जॉय करत होती. तर तुम्ही ते पाहू शकता.
गार्गीचं झालं नंतर पल्लू आणि मला आकाश पाळण्यामध्ये बसायचं होतं, म्हणून आमचे पाय आम्ही आकाश पाळण्याकडे वळवले. जाता जाता अण्णांचंही भेट झाली रस्त्यामध्ये, म्हणजे ते मंदिरात चाललेले, तर त्यांना पाहून पण खूप जास्त पॉझिटिव्ह वाईब्स आली आणि आनंद झाला. अण्णा म्हणजे सुनील अण्णा शेळके आमदार, सो ते पण मंदिरासाठी दर्शनाला चाललेले आणि आम्ही एक्झिट घेत होतो मंदिरातून. नुकतंच त्यांची आणि आमची भेट झाली.
आम्ही चाललोय पाळण्यात बसायला आणि इथे खूप जास्त गर्दी आहे, मला शूट पण करता येत नाहीये. माझ्यासोबत आहे इकडे पल्लवी. बघू आता कसं होतंय काय ते. कसं वाटतंय पल्लवी तुला आता आपण चाललोय तर? तुम्ही मज्जा बघणार आहे काय माहिती, मी खूप वर्षांनी बसते, ही पण ऑलमोस्ट आम्ही 4-5 वर्षांनी बसतोय. तर किती घाबरतोय किती मज्जा करतोय काय माहिती. मोबाईल येईल आपला खाली, त्यामुळे मी रिस्क नाही घेणार आहे. थोडं थोडं पाळणं स्लो असेल त्यावेळी कदाचित शूट करेल आणि खूप भीती वाटत असेल तर नाही शूट करणार, पण बाकी तर तुम्हाला दाखवते सगळी यात्रा मी. होप सो तुम्ही एन्जॉय करत असाल. सो असेच कनेक्ट राहा चॅनलवरती. सो आम्ही बसलोय पाळण्यात, थोडी भीती पण वाटतेय आणि आता वरती वरती चाललंय पाळणं. मी मोबाईल ठेवणार आहे, मला भीती वाटेल थोडीशी, त्यामुळे हे बघा तुम्ही बघू शकता. फायनली आम्ही बसलोय. सो बघू आता थोडं वरती गेल्यावर जर स्लो असेल तर मी दाखवेल वरनं व्ह्यू, पण अदरवाईज मी नाही यूज करणार मोबाईल. मी घाबरली आहे थोडीशी. चला एन्जॉय करते, बाय. गाईज मी तर घाबरली आहे आणि ही पोरगी एवढ्या उंचावरनं नवऱ्याला शोधती, हिला सांगा समजून काहीतरी. <laughs> लय वरती वरती चाललोय आम्ही आता, म्हणजे मज्जा येते पण थोडी भीती वाटते. कोमे तुझं शूटिंग काही बंद व्हायचा. फिरतोय आम्ही. आता लय कसं झालं, पोटात गोळा आला का झालं. बेकार वाली feeling आहे, पण मज्जा येते. पल्ले कसं वाटतंय तुला?
एक नंबर वाटतंय.
पण गोळा गोळा आता खाली चाललोय,
पोटात गोळा आलाय पोटामध्ये. थांबवला.
लगेच थांबवलं वरती आणून. आता आम्ही वरतीच अडकलो आहोत. सो मज्जा येते पण. आता थांबवला झालं एवढं 100 रुपये लुटलं आम्हाला. दोन राऊंड मारले, दोन तीन. आपल्याला करते का त्यांना करते बाळा?
आपल्याला कळते.
त्यांना म्हणले मी तुला.
पर्यायी.
मंदिर दिसतंय इथनं, थांब थांब, मंदिर दिसतंय इथनं. सो आम्ही आता दुसऱ्या राईड मध्ये बसलोय, कारण की आमच्या सोबत इथे गार्गी छोट्या राऊंड मध्ये बसलोय, म्हणजे आगीन गाडी असते ना तशी, त्याच्यामध्ये बसलोय आम्ही. हाय, आम्ही मज्जा करतोय.
पण काय करायचं तिथं आल्यावर?
तेव्हा पप्पा आहे तुझे तिथं, पप्पा व्हिडिओ काढतो ते वाटत. हाय, ए मला पाणी. हाय हाय हाय, ये बाय.
खूप सारी मजा मस्ती करून झाल्यावर इथे गार्गीसाठी घेतलेलं भूताचं ते असतं मास्क, ते त्याने पल्लवी थोडी मजा करत होती. मग मीही चान्स मारून घेतला. नंतर ना आम्ही थोडी शॉपिंग केली. लेडीज म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, शॉपिंग केली, शॉपिंगचा पार्ट किती महत्त्वाचा असतो पोरींसाठी. नंतर ना इथे मला खूप छान अशा मूर्ती, परत घरात ठेवण्यासाठी फ्लॉवर पॉट, परत बैल वगैरे आणि महाराजांच्या खूप सुंदर मूर्ती होत्या, राधाकृष्णाच्या होत्या. ओव्हरऑल ह्यांचं कलेक्शन खूप जास्त सुंदर होतं म्हणून हा एक टेक घेतला. आणि नंतर न फायनली घरी आले. बराच उशीर झाला होता, 12 साडेबारा झालेले. तर इथे मी काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते. खूप गर्दी असल्यामुळे जास्त काही घेता नाही आलं, पण खूप सुंदर पद्धतीने होतं. तर इथे मी माझ्यासाठी कानातलं, गणशूसाठी क्लिप्स, परत एक बांगड्यांचा जोड घेतलेला शीतलसाठी, त्याच्यानंतर माझ्यासाठी एक चप्पल, गणशूला ब्रेसलेट, असं थोडंसंच घेतलेलं, कारण की इच्छा खूप होती घ्यायची, पण इतकी गर्दी की थांबायला पण चान्स नाही. त्याच्यामुळे आजच्या दिवसामध्ये एवढंच. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. Till then bye, take care.